कुंभोज ग्रामसचिवालयाचे काम अंतिम टप्प्यात. कुंभोज गावातील ग्रामविकासाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकत गेल्या अनेक वर्षापासून बांधकामाच्या प्रतीक्षेत असलेले व नव्याने उभारण्यात आलेल्या ग्रामसचिवालयाचे उद्घाटन लवकरच करण्यात येणार आहे. या उद्घाटन समारंभासाठी गावात उत्साहाचे वातावरण असून ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य आणि स्थानिक कार्यकर्ते ग्रामसचिवालयाच्या शेवटच्या टप्प्यातील कामात व्यस्त आहेत. नव्या ग्रामसचिवालय इमारतीमुळे गावातील शासकीय सेवा अधिक कार्यक्षम, पारदर्शकपणे मिळणार असल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. ग्रामसचिवालयात आधुनिक सुविधा, डिजिटलीकरण व्यवस्था, नागरिकांना बसण्याची प्रशस्त जागा, जलसंधारणासाठी पाणी संचयन यंत्रणा यांचा समावेश करण्यात आला आहे. ग्रामविकास योजनांची अंमलबजावणी, विविध दाखले, उत्पन्न प्रमाणपत्रे, घरफाळा भरणा यांसारख्या सेवा आता स्थानिक पातळीवर सुलभरित्या मिळणार आहेत. सदर ग्राम सचिवालयासाठी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सभागृह अनुदान व माजी मंत्री आमदार सतेज पाटील यांचा मोठ्या प्रमाणात फंड लागल्याची माहिती देण्यात आली आहे. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.